हिंदकेसरी, महाराष्ट्र केसरीसह राज्यातील राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंच्या मानधनाचा प्रलंबित विषय मार्गी लावल्याबद्दल गुरुवर्य हिंदकेसरी पैलवान दीनानाथ सिंग अण्णा यांनी मानले. पैलवान संग्राम कांबळे यांचे आभार. गेल्या बारा महिन्यांपासून रखडलेल्या हिंदकेसरी महाराष्ट्र केसरी खेळाडूंच्या मानधनाचा प्रलंबित प्रश्न शासनाच्या क्रीडा विभागाकडून मार्गी लावण्यात आला असून या खेळाडूंना सुधारित मानधन एक कोटी अडतीस लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपये राज्यातील खेळाडूंच्या खात्यावर जमा करण्यात येत आहेत. पंधरा हजार रुपये महिना अशा पद्धतीनं बारा महिन्याचं थकीत मानधन एक लाख ऐंशी हजार रुपये हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान यांच्या खात्यावर जमा होत आहेत. या थकीत मानधनाबाबत फेब्रुवारी महिन्यात महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांची पैलवान संग्राम कांबळे यांनी मंत्रालयात भेट घेऊन निवेदन देऊन मागणी केली होती. या मागणीचा सकारात्मक विचार करून क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी व अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सादर केलेल्या बजेटमधून खेळाडूंच्या मानधनासाठी एक कोटी अडतीस लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपयाची तरतूद केल्यामुळे प्रलंबित मानधन मिळण्यास सोपे झाले. खेळाडूंसाठी केलेल्या या यशस्वी पाठपुराव्यामुळे महाराष्ट्रातील सर्व हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवानातर्फे पैलवान संग्राम कांबळे यांचे हिंद केसरी दीनानाथ सिंग अण्णा यांनी आभार मानले आहेत.
महा महाराष्ट्रातून ही पहिली खेप आहे. सहा सहा महिन्याचं येणारा मानधन एकदम बारा महिन्याच्या मानधनाला, वाढीव मानधनाला हिंदी केसरी, महाराष्ट्र केसरी आणि इतर त्यांची जी विधवा पत्नी आहेत सगळ्यांचं सुखमय जीवन झाला, औषध उपचाराचं सोय झाली. आणि ही सोय करत असताना माझ्या ताल आम्हाला अभिमान वाटतो, माझ्या तालमीतला संग्राम कांबळे खासबाग केसरीचा संयोजक यांनी खूप मोठा प्रयत्न केला. दत्तामामा भरणे क्रीडामंत्रीला भेटून, अजितदादांना भेटून, कोणाकोणाला भेटून काय वाटेल ते करून बिचाऱ्यांनी एकदम बारा महिन्याचे एकदम मानधन आणून दिला. आणि सर्व हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवानच्या वतीने आणि मी स्वतः हिंद केसरी दीनानाथ मी संग्राम कांबळेचा खूप खूप आभार मानतो. आणि असंच असंच सगळे हिंद केसरीच्या पाठीवर कायम खंबीरपणे उभा राहू.
India news T V twenty four bureau report, Kolhapur, Maharashtra.